नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझे आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणीचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर माझी व्हिडिओची सुरुवात माझ्या आईपासून, माझ्या श्री स्वामी समर्थ आईपासून करणार क दररोज मी करत असते. तर झाली आजची पण देवपूजा झाली. आणि काल कालच्या व्हिडिओला तुम्ही एवढा भरभरून प्रेम दिलं, एवढं भरभरून आशीर्वाद दिले, त्यासाठी मनापासून तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि न तुम्ही म्हणसाल एवढंसंच काय, म्हणजे जास्त काय नाही, पण माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे की चॅनल बरेच दिवस झालं काढून, पण माझे व्हिडिओ दररोज येत नव्हते. तर मी आता ह्या आठवड्यात व्हिडिओ दररोज दररोज टाकायला लागली. तर एवढा प्रतिसाद मिळाला आहे आणि एवढा आनंद झाला आहे मला की काय सांगूच नका. आणि असा सपोर्ट करा आणि असंच आपल्या आबांची लाडकी ताई ही चॅनल असंच पुढं न्या आणि असंच प्रेम राहू द्या आणि असा खूप सारे आशीर्वाद द्या. नवीन आहे, नवीन असल्यामुळं एवढं जास्त कळत नाही बरं का. तर प्लीज तुम्ही सांगा की कुठं चूक होती, कुठं काय. आप मला अजून एडिटिंग वगैरे काहीच जमत नाही, तरी पण मी जसं येईल तसं काढण्याचा प्रयत्न करते. माणूस हळूहळूच शिकत असतं आणि पुढं जात असतं. तर खरंच प्लीज ज्यांना काही माहिती असेल किंवा माझी कुठं चूक होत असेल तर त्यांनी मला खरंच खरंच मनापासून सांगते की तुम्ही मला सांगत जावा. मला कुठल्याही गोष्टीचं की असा खूप ही आहे. गायींना पाणी दाखवायचं आहे, वैरण खाऊन झाली पण पाण्याचं टायमिंग झाले, म्हणलं पाणी दाखवून घ्यावं. तर सोडायला सुरुवात करते मी गाय आणि पाणी दाखवते. पाणी पिती, पाणी दाखवून घेऊया. आणि इकडं असे सगळ्या वैरण खाऊन थांबले, त्या पाणी प्यायचंय त्यांना. एक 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 करून सगळ्या गेल्या पाण्याकड, पाणी पिऊन पलीकडं मग तो गोट्यात गेल्या त्या. गाय सोडून झाल्या, पाणी पिऊन उभा राहिल्या आता तिकडं. आणि आता दिवसभर तिकडं, आणि संध्याकाळी चारचं टायमिंग झालं की मग इकडं आणायच्या. इथलं शेण काढायचं, झाडून ठेवायचं स्वच्छ, म्हणजे इथलं पण थोडंसं वाळतं. पावसाळ्यात जरा त्रास आहे बरं का, कारण का पावसाळ्यात जागा खालची वाळत नाही मुतारीनं हे ना. आणि इकडं पण थोडं शेण ही साठल्यामुळं एवढं काय जास्त असं कोरडी जागा नाही. शेण उचलायचं म्हणलं की पाऊस चालू होतोय, त्यामुळं शेण काय उचलता येत नाही. इथं पण एक रेडी आणि एक कालवड, म्हणलं दोन एवढी सांभाळायची, एवढ्या गायींच्या मध्ये दोन चालते ती. म्हैस आहे इकडं.
कशा रवंत करत छान अशा उभा राहिल्या त्या मस्त. घरातली पण कामं सगळी झाली ती. तर गायींचं झालं, घरातलं झालं, तर सगळी कामं आवरली ती बरं का. आणि मी आज जाणार आहे इथं आमच्या घरापासून जवळच एक ताई शर्ट शाळेचं गणवेश शिवायला देतात आणि मुलींचं टॉप, शाळेचं फ्रॉक, शाळेच्या गणवेशाचीच फ्रॉक, असं तीन हे आहे ते प्रकारचं. तर मशीन काम येतं आहे म्हणल्यावर म्हणलं आणावं थोडं तेवढंच काय हातभार. तर बघू आज मी जाणार आहे आणि व्हिडिओ त्या ताईंना विचारून बघते. जर त्यांनी व्हिडिओ काढून दिला तर मग मी तिथला व्हिडिओ काढून टाकते आणि कपडे आणल्यावर पण तुम्हाला घरी मी कपडे दाखवते. तर बघू आज नक्कीच जाणार आहे. आणि ज्या ताईंना घरात बसून तेवढंच आपले चार पैसे कमवायचं असतील तर मग त्या ताईंना खरंच खूप छान संधी आहे बरं का. तर मी माझं गायींचं आता झालं, इथून पुढं चार वाजेपर्यंत एकदम निवांत आहे. मग एवढ्या बसलेल्या वेळेत काय करायचं, दोन तीन तास जरी काम केलं तेवढंच तरी आपल्याला तेवढाच हातभार, म्हणून मी पण आणणार आहे. आणि सांगते तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल, ज्या गरजूवंत ताई आहेत त्यांना, तर नक्कीच त्या मॅडम घर घरी पण देतात बरं का. असं काही नाही की तिथं तिथं पण करतेत, पण ज्या ताईंना तिथं करायला शिलाई काम नाही जमत त्या ताईंना घरी पण कापड देते त्या आणि त्या सांगते त्या पण व्यवस्थित कसं शिवायचं काय. आपल्याला एक तास ज्या ताईंना शिलाई काम येतंय त्या ताईला लगेच जमतंय ती शिवायला, एकदा दाखवलं की. आणि दारात झाडं विकणारा माणूस आलता, तर मी घेतली लक्ष्म्यांसाठी दोन झाडं. कशी वाटते झाडं पण सांगा. आणि ज्यांना कोणाला शिलाई काम करायचं असेल त्या ताईंनी पण सांगा, मी नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि जवळ कोणी असेल तर त्यांनी भेट द्या, मी त्यांचा पत्ता ही नंबर तुम्हाला विचारून मॅडमला सगळं देते. तर करा सपोर्ट आपल्या आबांच्या लाडक्या ताईला आणि असं चॅनल पुढं न्या. आणि कालच्या व्हिडिओला असंच भरभरून प्रेम दिल्याबद्दल खरंच बरं का खूप खूप सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वांना पुन्हा एकदा माझा श्री स्वामी समर्थ.